मनुष्य हा नेहमी आपल्या सौंदर्यावर गर्व करतो, परंतु आपलं जे शरीर आहे ते भगवान श्रीकृष्णाने 13व्या अध्यायामध्ये आपलं शरीर म्हणजे क्षेत्र आणि शरीरात जो परमेश्वर आहे, जो आत्मा आहे, तो क्षेत्रज्ञ असून शरीर हे नाशवंत आहे आणि त्या शरीरामध्ये जो क्षेत्रज्ञ आहे तो परमपिता परमेश्वर असून त्या आत्म्याचा, त्या चैतन्याचा कधीही नाश होत नाही. आपला जो आत्मा आहे तो मारल्याने मरत नाही, जाळल्याने जळत नाही, कापल्याने कटत नाही. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण सांगतात, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम छिंदंती पावक. पण आपण मात्र हे शरीर म्हणजेच आत्मा, हे आपण शरीरावर देहावरच प्रेम करतो, परंतु आपल्यामध्ये ज्या आत्मरूपी परमात्मा आहे त्याकडे आपण दुर्लक्ष करून ज्या परमपिता परमेश्वराने आपल्याला मानवरूपी योनीमध्ये जन्माला घातलेले आहे त्या परमेश्वराचे नाम संकीर्तन करणे मनुष्य हा विसरून जाऊन मी चिरकाल या जगामध्ये राहणार आहे असा तो समज करून घेतो आणि परमात्म्याकडे दुर्लक्ष करतो. हे आपले दुर्भाग्य म्हणावे लागेल. बाबांनो, याच देहाचा म्हणजे क्षेत्राचा अभिमान वाटत असल्यामुळे बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांनी आपले कैलासाचे राज्य सोडून स्मशानामध्ये वास केलेला आहे. याचे कारण माऊलींनी एकदम सुंदर भाषेमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये फार उत्तम ओव्यामध्ये रूपांतर केलेले असून त्या म्हणजे येणेची क्षेत्राभिमाने, येणेची क्षेत्राभिमाने राज्य त्याजिले ईर्षाने, गुंती जाणोनी शमशाने वासू केला. येणेची क्षेत्राभिमाने राज्य त्याजिले ईर्षाने, गुंती जाणोनी शमशाने वासू केला. ऐशिया पैजा महेशा पांघुरणे दाही दिशा, लाच कर म्हणूनी कोळसा कामू केला. ऐशिया पैजा महेशा पांघुरणे दाही दिशा, लाच कर म्हणून कोळसा कामू केला. बाबांनो, या देहाचा अभिमान धरूनच बाबा भोलेनाथ भगवान श्री शिवशंकर यांनी कैलासाचे राज्य बंधनकारक आहे म्हणून यांची त्यांना जाण असल्यामुळे त्यांनी कैलासाचा त्याग केला आणि स्मशानामध्ये वास केला.
अशा त्यांच्या त्याग करण्याच्या प्रतिज्ञेनेच बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांना दिशा पांघराव्या लागल्या. म्हणजेच त्यांना दिगंबर होऊन राहावे लागले. बाबा भोले भंडारी यांना कामोत्पादक घनशोभेची लाच देऊ पाहणाऱ्या मदनाला आपला त्रिनेत्र उघडून त्यांनी एका क्षणामध्ये भस्म करून टाकलं. आणि आपले जे आराध्य आहे भगवान श्रीराम यांचे चिंतन करत बाबा भोले भंडारी स्मशानामध्ये रामनामाचा जप करत यामुळेच वास्तव्य करतात. हे आपलं शरीर म्हणजे नाशवंत असून माता जगदंबा सुद्धा म्हणते, हे भोलेनाथ, या जगामध्ये वास्तव सत्य काय आहे? तेव्हा भगवान श्री शंकर बाबा भोले भंडारी हे तर माता पार्वतींना सांगतात, हे पार्वती, या जगामध्ये फक्त आणि फक्त नाम संकीर्तन साधना हेच फक्त सत्य असून बाकी दुसरे काहीही सत्य नाही. त्यामुळे फक्त नाम संकीर्तनच करावयास पाहिजे. याशिवाय मानवाच्या हाती दुसरे काहीही नाही. मानव हा या नाशवंत शरीरालाच खरे समजून या देहावर प्रेम करतो, परंतु जे वास्तव सत्य आपल्या शरीरामध्ये जो आपला आत्मा आहे तोच परमात्मा असून या परमात्म्याने आपल्याला जन्माला घातलेले आहे, चांगल्या कुळामध्ये जन्म घातलेला आहे. परंतु आपण त्या परमात्म्याला विसरून त्याचा विसर पाडून घेऊन आपण आपल्या कर्मामध्ये व्यस्त असतो. परंतु मानव आपल्या जीवावर एवढा प्रेम करतो, मानवच सोडा, साधू संत सुद्धा ज्या वेळेला आपले मरण जवळ येते त्यांना लक्षात येते आपण काही दिवसांनी जाणार आहोत, आपलं देहावसान होणार आहे. त्यावेळेला ते योगामध्ये जाऊन आपला मरण चुकवण्याचा प्रयत्न करतात. माऊलीने हरिपाठामध्ये सुंदर लिहिलेलं आहे, योगिया साधली जीवन कळा. बाबांनो, जोपर्यंत आपण जीवन आहेत, जिवंत आहेत, तोपर्यंत आपण बाबा भोले भंडारी, भगवान श्री शिवशंकर, जे कोणतेही आपले इष्टदैवत असेल त्यांचे नाम संकीर्तन करणे गरजेचे आहे. कारण आपण कधी काळाच्या तोंडचा घास होतील हे आपणास माहिती नाही. तुम्हाला त्याचे एक मी उत्तम उदाहरण सांगतो. एका बेंडकाची साप शिकार करतो, परंतु
बेंडकाच्या पाठीमागचा भाग सापानी पकडल्यानंतर तरी पण बेंडूक त्याच्या पुढे असलेल्या मच्छराला खाण्यासाठी आपली जीभ पुढे लांबवतो, तसे मानवाचे सुद्धा आहे. मृत्युरूपी काळ हा आपल्याला एक एक दिवस गिळंकृत करत असून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणून आपले कर्म करत असताना बाबा भोले भंडारी किंवा जे कोणी आपले इष्टदैवत असेल त्यांचे आपण नामसंकीर्तन करावयास पाहिजे. आपण कोणत्याही देवतेचे जरी नामसंकीर्तन केले तरी पण ते एका भगवंतालाच प्राप्त होणार असून भगवान सांगतात, आकाश पतितं तोयम आकाशं पतितं तोयम यथा गच्छन्ति सागरम आकाश पतितं तोयम यथा गच्छन्ति सागरम सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छन्ति. आकाश पतितं तोयं यथा गच्छन्ति सागरं सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छन्ति. तुम्ही कोणत्याही देवी देवतांची जरी पूजा केली ती सर्व तुमचे जे आराध्य आहेत, या जगाचे जे पालक आहेत, ज्यांच्याकडे जगाचं पालन पोषण करण्याची जबाबदारी बाबा भोलेनाथ, भगवान श्री शंकर, बाबा भंडारी, भूतनाथ यांनी ज्या भगवान महाविष्णू नारायण यांच्याकडे दिलेली आहे त्यांनाच ती पूजा स्वीकार्य आहे. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्फतीने ज्या कोणी आपण इष्टदेवांची पूजा करता ती पूजा भगवान महाविष्णू नारायण यांनाच प्राप्त होते. म्हणून आपण वेळात वेळ काढून नाम संकीर्तन करणे गरजेचे आहे.